सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे ए खंडू होवाळे यांना मारहाण आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अयाज मुल्ला बाळासाहेब पाटील आणि दादासाहेब कोळेकर यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे कवठेमंकाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत कवठेमंकाळमध्ये तूच सगळ्या बातम्या पुरवतोस असे म्हणत अश्लील भाषेत जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली तसेच गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून घेतली अशी फिर्याद खंडू होवाळे यांनी पोलिसात दिली या फिर्यादीवरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अय्याज मुल्ला बाळासाहेब पाटील आणि दादासाहेब कोळेकर यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे अयाज मुल्ला बाळासाहेब पाटील आणि पिंटू कोळेकर यांनी माझ्या दलित समाजातील पी खंडू होवाळे याला अगोदर मारलं आम्ही जाब विचारायला गेल्यानंतर अरवाच्य भाषेत शिवीगाळ केली गावागावात वाद निर्माण होऊ नये यासाठी आम्ही वादावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला मात्र काही भंपक माणसं याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत अशी टीका माजी खासदार संजय काका पाटील यांनी केली आहे या राजकारण किती खालच्या का ते करतात त्याचं मूर्तीमंत उदाहरण काल आपल्याला पाहायला मिळालं माझे ए खंडू भवाळे हो नावाचे दलित समाजाचे आहेत त्यांना पर्वादीशी मारहाण झाली आणि परवादीशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले मला ती घटना सांगितली मला शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे मी विचारायला गेलो माझ्यासोबत दोनच कार्यकर्ते होते माझे सहकारी मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली दिवस संपलेले आहेत रोहित पाटील आमदार होऊन मंत्री होणार आहेत एकेकाला ताणून मारी अशा पद्धतीची भाषा वापरली माझ्यासोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या त्यावर पुन्हा मी ही सोडवासोडी केल्यानंतर त्यांनी के माफी मागितली दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो हा विषय संपला म्हणून सांगितलं पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जाती समाजात समाजात तटातटात राजकारण घरून आपल्याला मत घ्यायचे ही भूमिका या निमित्तानं दिसून आली पुन्हा त्यांना घेऊन गेले पाच पन्नास लोकं शंभर लोक बरोबर बोलवली तासगावातील म्हटली लोकसुद्धा गोळा होईल नफोकर आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले माझ्यावर गुन्हा नोंद करा चोरीचा आरोप झाला या ठिकाणी केस घाला अशा अनेक बाबी करण्याचा प्रयत्न केला पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळं पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरीसुद्धा यांच्या प्रेशन बसवण्यामधून त्या ठिकाणी बसवली या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या राजकारण ह्याच्या पातळी करणाऱ्या लोकांचा मी निषेध व्यक्त करतो ही या याविषयी झालेली माझी प्रतिक्रिया आहे